मला आश्चर्य वाटतंय, श्रीरंग बारणेंचं तुम्ही नाव घेतलं ना.
काय
अरे थांब रे. मला आश्चर्य वाटतंय, ते खासदार आहेत पण त्यांनी काय सांगितलं माहितीये का? पाणी बिणी हा माझा प्रश्न नाहीये, हे ऑन रेकॉर्ड आहे. जेव्हा करंजाडेमध्ये मतं मागायला आली होती तर पाणी गटार माझा विषय नाहीये, असे हे खासदार यांच्याकडनं काय अपेक्षा करणार? म्हणजे तुम्ही विचार करा, जे लोक इथे एक सव्वा लाख लोक राहतात, पाणी प्रश्न माझ्यासाठी नाही, मी फक्त संसदेत कायदा बनवण्यासाठी. कुठला कायदा बनवणार ते खासदारालाच माहिती असेल, पण एवढे दोनशे टक्के त्यांनी अहो निवडणुकीच्या तोंडावर लोक आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, ते तर निवडणुकीचं मत मागायला तेव्हा म्हणतात पाणी बिणी माझा प्रश्न नाहीये म्हणतात, ते आमदार सोडवतील असं त्यांनी सांगितलं, ऑन रेकॉर्ड आहे.
म्हणजे खासदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे या प्रश्नाकडे असं तुम्हाला म्हणायचं?
मग ते काय लक्ष येतील? म्हणजे अतिशय अकार्यक्षम खासदार आम्हाला वाटतंय.
केंद्रात भाजपाची सरकार आहे, आमदार भाजपाचे आहेत आणि सरपंच पण इथं भाजपाचा आहे, तर नक्की या संदर्भात काय सांगाल?
बघा, आम्ही सर्वसामान्य नागरिकांचा लढा आहे, कोणीच प्रश्न सोडवत नाहीत म्हणून आज दोन जूनला आम्ही सर्वसामान्य नागरिक एक झालो आणि पंधरा दिवसात आज रिझल्ट मिळतोय, हा जनतेचा विजय. त्यामुळे कुणाचं सरकार आहे, ते काय करतात ते लोकांना माहिती आहे, त्यांनी करायला पाहिजे होतं, ते का नाही करत आहे त्यांना विचारा. आमच्या आम्ही कुणावरती आक्षेप घेत नाही, आम्हाला राजकारण करत नाही, आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही इथे सिडकोमध्ये राहतो, सिडको हे विकसित शहर बनवतोय, डेव्हलपमेंट चार्ज घेतोय, सर्व्हिस टॅक्स घेतोय, पाणी टॅक्स घेतोय, त्यासाठी त्यांनी हा प्रश्न सोडवला पाहिजे होता. त्यामुळे राजकारणावरती आम्ही बोलणार नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिक जमलो आमच्या हक्कासाठी, कारण आम्हाला कुठे जाणवतोय, आमच्यासाठी कुणी नाहीये, म्हणून आम्ही आज इथं उतरलेलो.
पण करंजाड्याच्या सरपंचांनी इथं बॅनर लावण्यात आलेले आहेत रस्त्यावरती चौकात चौकात की पाणी प्रश्न सात दिवसात सुटेल म्हणून.
मला वाटतंय झोपी गेलेला असतो ना तो जागा झालेला आहे, कारण त्याचं कारण सांगतो.
ऐका ना.
इथे मग तुम्ही दीड वर्ष का थांबला होतात? बरं, सात दिवसात नवीन लाईन टाकले का पाण्याची सिडको प्रश्नासाठी? नाही ना, जी लाईन होती ती चालू करायची. मग एवढे दिवस झोपले होते का? ज्या दोन जूनला जेव्हा आम्ही पाणी प्रश्न सुरू केला त्यानंतर यांची तडफड चालू झाली, इथे जा तिथे खासदाराला पण पत्र ऐकलं, ज्या खासदारांच्या तोंडावर तुमच्या तोंडावरती तुमच्या व्यासनं सांगितलं होतं पाणी प्रश्न माझा नाही आणि आम्ही खासदाराला दिलेलं पत्र आमचा प्रश्न सुटेल, देव जाणो. त्यामुळे आणि काय काय प्रकार केले ते आता विश्वास या भाषणात आम्ही उघड करणार आहोत, कारण हा प्रश्न कुठल्या सरपंचाचा नव्हता. मी प्रत्येक वेळेला हा ग्रामपंचायतीचा मुद्दाच नाहीये, पण सरपंचांनी स्वतः ओढून घेतलेला आहे आणि सर्व नागरिक त्यांनी जो बॅनर लावलाय कागदी, अरे आपण कागदी वाघ आहोत का? आपण जनता आहोत ना, आपण नागरिक आहोत ना, पण ते सरपंचाला वाटतं आपण कागदी वाघ आहोत, मग काय करायचं? कागदी वाघ कोण आहे? हा?
अरे आम्ही वाघ आहे म्हणून रस्त्यावर आहे इथं.
हा, कागदी वाघ म्हणतात, आम्ही कागदावरचे आहोत का? आम्ही जनतेचे आहोत, जनतेची नाल उचलणार. त्यामुळे सरपंचाला जे काय करायचं होतं ते लोकांना कळलेलं आहे. जो राजकारण करतोय, आम्ही राजकारणावर बोललो नव्हतो, पण ही बोलायची वेळ त्यांनी आणलेलं बॅनर, त्यांनी सामील व्हायचं, ते, ते नागरिक नाही आहेत का? ते का सामील झाले नाही? हा सर्वसामान्य नागरिकाचा होता, त्यामुळे सरपंचाला पण त्याची लायकी कळला.
माजी सरपंच या ठिकाणी आहेत.
सरपंच सरपंच साहेब, काय सांगाल की आपण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात? करंजाड्याचे प्रश्न अनेक तुम्ही सोडवलेले आहेत, परंतु या ठिकाणी आपण या पाणी प्रश्नासाठी उतरलेला आहात.
बरोबर, निश्चितच पाणी प्रश्न हा खूप जटिल आहे. आज तहानलेला, भुकलेला हा कर्नाटक माझा तहानलेला आज रस्ता उतरलेला आहे. खरोखर सगळ्यांना मी सलाम करतो, कारण जनतेची ताकद काय असते दाखवून दिलेली आहे. लोक गृहीत धरतात की जनता किरकोळ गृहीत धरते, जनता काय करू शकत नाही. आम्ही सेवाभावी संस्था, आम्ही आमच्या म्हणजे आम्ही स्वायत्त आहोत, आम्हाला कोणी करू शकत नाही, पण त्याच्यात वाचवा वाकवायची ताकद ही जनतेमध्ये आहे. आज दिवाळी साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो. त्यांनी केलेला संघर्ष, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य जनतेने केलेला जो संघर्ष आहे तोच संघर्ष पुढे येऊन चाललो आहोत. कारण आज बघतोय आपण, गेले चौदा वर्ष विनोदजींनी सांगितलं वनवास, तो वनवास तो संपला नाही, खरोखर संपला नाही. तर माझे करंजाडेकर आज हे वंचित आहेत पाण्यापासून. कारण आपण बघितले इथे आजूबाजूला शहर, मोठी मोठी शहर आहेत, उलवा आहे, करंजाड्याच्या लागून पनवेल आहे, बाजूलाच क- कलंबोली आहे, खारघर आहे, तिथे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत, पाण्यापासून सगळ्या सुविधा आहेत. आम्ही ना म्हणत तुम्ही स्मार्ट सिटी करा, स्मार्ट शहर करा किंवा आणखी काय करा, आम्हाला जगण्यासाठी पण पाणी तरी द्या. पाणी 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 करतो आम्ही, पाणी तरी जगण्यासाठी द्या, एवढी मापा इच्छा आहे. कारण तुम्ही हे करणार आहात की नाही आम्हाला माहिती आहे, तुमची कुवत, तुमची क्षमता काय सिडकोची आम्हाला कळली आहे, म्हणून आम्ही काय मागत नाही, फक्त पाणी द्या. तर ह्याच पाणी दिलं नाही, कंटिन्यू ठेवली नाही, तर पुढे खरोखर आम्ही विधानमंडळावर पुढे जाणार आहोत, लक्षात घ्या. कारण हा लढा संपणार नाही, इथे थांबणार नाही. आज जरी आमची फसवणूक झाली, वेळोवेळी आमची जी फसवणूक केलेली आहे, मागे असा आम्ही आक्रोश मोर्चा नेला होता, तेव्हाही त्यांनी आम्हाला गाजर दाखवलं, काही उपाययोजना करू, उपाययोजना सांगितलं, केल्या नाहीत, अजून अपुऱ्या आहेत. तर पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जर पुन्हा फसवणूक केली तर पुन्हा आम्ही विधानभवनावर जाणार आहोत आणि मोठ्या संख्येने. आता तर ठीक आहे, हे पिक्चर आहे, ट्रेलर आहे आणि पिक्चर तो बाकी आहे, म्हणून सगळ्यांना विनंती.